म्हसरूळ पोलीस ठाणेकडील चोरीच्या गुन्ह्याचा तपास सुरू असताना पोलीस हवालदार सतीश वसावे, पोलीस अंमलदार मनोज आहेर आणि पंकज चव्हाण यांना दोन इसम चोरीचा लॅपटॉप विक्री करण्यासाठी म्हसरूळ गाव वरवंडी येथे येणार होते असल्याची गोपनीय बातमी मिळाली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंकुश चिंतामण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दीपक पठारे आणि त्यांच्या पथकातील अंमलदार यांनी म्हसरूळ गाव येथे सापळा रचून मिळालेल्या बातमीप्रमाणे दोन इसम त्यांच्याजवळील एका मोटारसायकलवर येताना दिसले. त्यांच्याजवळ एक बॅग होती. त्यांच्या संशयास्पद हालचालीवरून बातमीची खात्री झाल्यामुळे छापा टाकण्यात आलाय. तर इसमांच्या ताब्यातून तात्काळ मोटारसायकल ताब्यात घेण्यात आली आहे. पोलीस उपनिरीक्षक पठारे यांनी त्यांची नावं विचारली असता त्यांनी रितेश भाऊसाहेब चव्हाण, वय वर्ष सव्वीस, राहणार फ्लॅट नंबर सहा, राजमुद्रा सोसायटी, सप्तरंग मागे, पेठ रोड, साहिल केशवराव निकम, वय वर्ष बावीस, राहणार फ्लॅट नंबर चार, श्रीराम पार्क, वाढणे कॉलनी, म्हसरूळ, नाशिक असं सांगितलं असता सदर आरोपी हे दोघे रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याचं निष्पन्न झालंय. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळाच्या श्रीमती मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभागाच्या श्रीमती संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंकुश चिंतामण, सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश बोरसे, पोलीस उपनिरीक्षक दीपक पटारे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब मुर्तडक, पोलीस हवालदार सतीश वसावे, देवराम चव्हाण, राकेश शिंदे, प्रशांत वालझाडे, पोलीस अंमलदार मनोज आहेर, पंकज चव्हाण, पंकज महाले, ज्ञानेश्वर कातकाडे, गुणवंत गायकवाड, स्वप्नील गांगुर्डे, भाऊराव गवळी, नितीन पारधे, योगेश सस्कर यांनी केली आहे.
म्हसरूळ पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार वसावे आणि पोलीस अंमलदार आहेर यांना मिळालेल्या माहितीनुसार डी बी पथकाचे पी एस I Pathare आणि पथक यांनी काल सापळा रचून दोन आरोपी पकडले आणि त्या आरोपीकडं झडती घेता त्यांच्याकडं सहा मोबाईल आणि एक लॅपटॉप ते विकायला आलेले होते, ते मिळाले. त्याचबरोबर त्यांच्याकडे जी मोटरसायकल होती ती पण चोरीची होती. त्यांच्याकडं अधिक कौशल्यानं चौकशी केल्यावर असं निष्पन्न झालं की त्यांनी घरफोडी केलेले आहेत आणि म्हसरूळच्याच हद्दीमध्ये दिंडोरी रोडला मोबाईल स्नॅचिंगचे जे गुन्हे केलेले होते त्याचा मुद्देमाल त्यांच्याकडं मिळून आला होता. त्याप्रमाणे त्यांना गुन्ह्यात अटक केलेली आहे दोघांना. रितेश भाऊसाहेब चव्हाण वय सत्तावीस वर्ष हा पेठ रोडला राहणारा एक आरोपी आहे आणि साहिल केशव निकम बावीस वर्ष हा वाडणे कॉलनी म्हसरूळमध्ये राहणारा, हे दोन आरोपी आहेत. रितेश चव्हाण हा यापूर्वी रेकॉर्डवरचा आरोपी आहे, बॉडी ऑफेन्स आणि तसेच चोरीचे गुन्हे आहेत त्याच्यात, त्याच्याकडे दोन हजार बावीस तेवीसमध्ये केलेले गुन्हे आहेत. त्याचबरोबर त्याची घरझडती घेतली तर घरझडती घेतली असता आपल्या इकडे एक वा बिअर शॉपीची घरफोडी झाली होती, तो मुद्देमालही त्याच्या घरझडतीमध्ये मिळून आला. त्याच्याकडं आणखी एक मोटरसायकल मिळून आली, ती चोरीची मोटरसायकल निष्पन्न झाला आणि पंचवटी पोलीस स्टेशनला त्याबाबत गुन्हा देखील दाखल आहे. अशा प्रकारे एक बिअर शॉपी फोडल्याचा घरफोडीचा गुन्हा, तीन मोबाईल स्नॅचिंगचे गुन्हे आणि दोन मोटरसायकल चोरीचे गुन्हे आतापर्यंत उघड झालेले आहेत. त्यांच्याकडं आणखी आपण कसून त्यांच्याकडे चौकशी करून आणखी त्यांनी काही घरफोड्या किंवा काही मोबाईल स्नॅचिंग केलेले आहेत का, जे आता त्यांच्याकडे मिळून आलेले जे दोन आणखी मोबाईल आहेत ते अजून निष्पन्न व्हायचेत की ते कुणाचे आहेत, कुठले स्नॅचिंग केलेले आहेत का, ते हे तपासात सगळं निष्पन्न होईल आणि इतर काही मोटरसायकल वगैरे चोरी केले असतील तर ते तपासात अजून मिळून येतील. हे जे आता हे जे पाच गुन्हे आहेत त्यापैकी एक मोटरसायकल चोरीचा गुन्हा आहे, तो पंचवटीचा एक महिनाभरापूर्वीचा आहे आणि बाकीचे जे मोबाईल स्नॅचिंगचे आणि घरफोडीचे गुन्हे आहेत हे त्यांनी दोन दिवसात केलेले आहेत आणि तो लगेच त्या पकडला गेलेला आहे आरोपी. त्यामुळे ह्या चार पाच गुन्हे ह्या दोन दिवसातलेच आहेत. आणि रितेश चव्हाणचे हे जे पूर्वीचे गुन्हे आहेत बॉडी ऑफेन्स आणि जे चोरीचे आहेत ते दोन हजार बावीस आणि तेवीस मधले आहेत.
एकूण किती रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे आता?
एकूण साधारणतः साडेतीन लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे.
आणि यांनी.
ते पेठ रोडला राऊ हॉटेलच्या आसपास थोडे आतमध्ये आहे ती बिअर शॉपी त्यांनी फोडली होती.